मी प्रभाग क्रमांक एक मधील उमेदवार नळदकर मयूर विजय, प्राध्यापक मनोहर धोंडे सर यांच्या नेतृत्वामध्ये यावेळी मी नगरपालिकेची निवडणूक लढविली होती. दोन तारखेला मतदान झालं. मतदान झाल्यानंतर एकदम शांततेत मतदान झालं आणि लोकांनी कुठल्याही भूलतापाला बळी न पडता माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला न्याय दिला असेल याची मला शंभर टक्के गॅरंटी आहे. आमच्या वार्डामध्ये खूप धनशक्तीचा मारा झाला, पण कुठल्याही लोकांनी धनशक्तीच्या पाठीमागे न लागता माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला निस्वार्थपणाने मतदान केलं. त्याबद्दल मी आज भीमगड येथे सर्वप्रथम सर्वांचे आभार व्यक्त करण्यासाठी वही आणि पेन हे घेऊन लेकरांना समजा या वार्डामध्ये मी पाहिलो की दारूचा महापूर झालाय, आम्हाला त्या गोष्टी समजा खटकल्या. त्यामुळे आम्ही खास आमचे जे नेते आहेत प्राध्यापक मनोहर धोंडे सर, ते उच्च शिक्षित लोक सर असल्यामुळे आम्ही त्यांच्या विचाराला प्रारी प्रेरित होऊन आम्ही वही आणि पेन हे वाटप करण्याचं ठरवलं आहे. प्राध्यापक मनोहर धोंडे सर यांच्या नेतृत्वामध्ये काम करण्यात आपल्याला एवढी म्हणजे गॅरंटी होती की सरच्या माध्यमातून इथला विकास शंभर टक्के होऊ शकतो. सर्वात दुर्लक्षित भाग म्हणलं तर भीमगड येथील परिसर व एकनाथ नगर व आसाद नगर हे तीन परिसर असे आहेत की चाळीस पन्नास वर्षापासून इथे विकास झाला नाही आणि आपण धोंडे सरच्या माध्यमातून त्यांना गॅरंटी दिली होती की आम्ही येथे विकास करू आणि त्याच पद्धतीने लोकांनी कुठल्याही भूल भूलतापाला बळी न पडता माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला न्याय दिला असेल याची मला शाश्वती आहे. त्याबद्दल आज आम्ही आभार व्यक्त करण्यासाठी डोर टू डोर प्रभाग क्रमांक एक मध्ये फिरत आहोत. त्याबद्दल मी सर्व जनतेला सांगू इच्छितो की मी तुमच्या जे तुम्ही मला आशीर्वाद दिलात, मी आयुष्यात ह्या उपकाराची परतफेड कधीच करू शकत नाही. कायम मी तुमच्या ऋणात राहील, तुमच्या सुखदुःखामध्ये मी नेहमी पाठी सोबत राहील याची मी आज तुम्हाला गॅरंटी देतो. मित्र हो, निवडणूक दोन तारखेला झाली, पण दोन तारखेनंतर कुठलाही उमेदवार कोणालाही भेटण्यासाठी आला नाही. का तर त्यांची त्याला माहित होतं की दोन तारखेनंतर आपल्याला पब्लिकलाही माहित होती की बा दोन तारखेनंतर हा सामान्य माणूस आम्हाला नक्की भेटायला येईल आणि त्याच विश्वासावर मी आज भेटायला आलोय. निवडणूक झाली, सगळं झालं, हार पराजय हा दुय्यम स्थान आहे. कोण निवडून येईल कोण पडेल हे आपल्याला आज कळणार नाही, का तर ते मतपेटीत झालं आहे मतदान. त्यामुळे आपल्याला त्याच्याबद्दल आपण विजय हा पराजय हा हे देवाला माहित, आपल्याला माहित नाही. पण लोकांनी जो आपल्यावर विश्वास टाकला आणि त्या विश्वासाला आपण सुद्धा न्याय देणं जरुरी आहे, म्हणून मी प्रभाग क्रमांक एक मध्ये डोर टू डोर फिरण्यासाठी आलो आहे. तसेच काहीही झालं असेल, कोणी काही भूलतापाला बळी पडले असेल, पण लोकांनी शेवटपर्यंत पैसे धनशक्तीच्या पाठीमागे गेले नाही. त्यामुळे मी सर्वांना सांगू इच्छितो की माझ्यासारख्या अशाच सामान्य कार्यकर्त्याला न्याय दिल्याबद्दल मी तुमचे पुनश्च एकदा आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद देतो.